आज आपण आलेलो आहोत परळी तहसील कार्यालयाच्या समोर. या ठिकाणी दोन शेतकरी पुत्र गेल्या अ, चार दिवसापासून आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या अतिशय रास्त आहेत. अ, शेतकऱ्यांना जो हमीभाव आहे किंवा शेतकऱ्यांची अ, कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी या मागणीसाठी किंवा अ, अनुदानाचे पैसे असतील, हेक्टरी पन्नास हजार असेल किंवा या व्यतिरिक्त काय अजून मागण्या आहेत, त्यासाठी गेल्या चार दिवसापासून दोन शेतकरी पुत्र या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेले आहेत. याआधी सुद्धा जालना जिल्ह्यामध्ये मंगेश साबळे जे सरपंच आहेत ते उपोषणाला बसले होते. त्यांनी आठ दिवसानंतर उपोषण सोडलं, परंतु या ठिकाणी अ, विजय बडे आणि रमेश ढाकणे यांचं उपोषण सुरूच आहे. त्यांच्या काय मागण्या असणार, त्यांना आतापर्यंत कुठल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेटी दिल्या ते सर्व जाणून घेणार. अ, आतापर्यंत कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांना तुम्हाला भेट दिल्या, तुमच्या मागण्या काय आहेत आणि तुमचा निर्धार काय?
जय जवान जय किसान. काल रात्री आम्हाला या ठिकाणी आपल्या तालुक्याचे तहसीलदार साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्यांनी आम्हाला विनंती केली किंवा शासनानं मदत केलेली आहे, तुम्ही उपोषण माघारी घ्या. आम्ही त्यांना या ठिकाणी सांगितलं किंवा मदत केली म्हणजे ते आमच्यावरती उपकार केलेले नाहीत. आमच्या मागण्या या ठिकाणी रास्त आहेत. आमची पहिली मागणी अशी आहे की आज जो संकटामध्ये सापडलेला शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला पूर्णपणे कर्जमाफी या ठिकाणी देण्याची वेळ खरी गरज आता आहे. त्याच्यानंतर आमची दुसरी मागणी अशी आहे की आमच्या पिकाला, शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव प्रति क्विंटल बारा हजार रुपये या ठिकाणी देण्यात यावं. त्यात सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल. आणि तिसरी मागणी आमची अशी आहे की ज्यावेळेस शासन हमीभाव जाहीर करतं त्या ठिकाणी व्यापाऱ्यांकडनं, जे खाजगी व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांकडनं शेतकऱ्याची अक्षरशः सर्रासपणे लूट चालू असते. कारण शासकीय खरेदी केंद्रावरती ज्यावेळेस शेतकरी त्याचा माल घेऊन जातो त्यावेळेस त्याला पैशासाठी आठ आठ दिवस वेटिंगला थांबावं लागतं. वेळेवर त्या ठिकाणी त्याचे पैसे मिळत नाहीत, मग त्यांना संसाराचा गाडा चालवायचा कसा? म्हणून आम्ही या ठिकाणी प्रशासनाला अशी मागणी केलेली आहे की खाजगी व्यापाऱ्यांना देखील आपण अशी सक्ती करा की शासकीय केंद्रावर जो हमीभाव आहे त्याच भावाने तुम्ही आठवडी बाजारामध्ये देखील शेतीमालाची खरेदी करण्यात यावी. त्याच्यानंतर आमची मागणी आहे की अतिवृष्टी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करावी. त्याच्यानंतर पीक विमा जवळपास आज तीन वर्ष झालं आमच्या शेतकऱ्याला बीड जिल्ह्यातल्या पीक विमा मिळाला नाही. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले जे आपला भाग आहे मराठवाडा, तो पीक विमा तात्काळ शंभर टक्के म्हणजे भरून घेताना आमच्याकडनं या ठिकाणी शंभर टक्के भरून घेतला जातो, पण आम्हाला देत असताना चाळीस टक्के साठ टक्के असं गाजर या ठिकाणी दाखवलं जातं. त्याच्यामुळं आम्हाला पीक विमा देखील त्या ठिकाणी शंभर टक्के दिला पाहिजे. आणि अनुदान असेल किंवा पीक विमा असेल किंवा इतर कुठल्याही शासनाची ज्यावेळेस असं संकट शेतकऱ्यावरती येतं त्यावेळेस मदत जाहीर केली जाते. त्याच्यासाठी अनेक अटी त्या ठिकाणी आहेत जाचक अटीत, म्हणजे अनेक वेळा परत परत शेतकऱ्यांना बँकेचे आधार कार्ड असेल, पासबुक असेल, या झेरॉक्स प्रत्येक वेळेस शासनाला द्यावे लागतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं त्या ठिकाणी आर्थिक नुकसान देखील होतं. त्याच्यामुळे आमच्या एकंदरीत अशा मागण्या आहेत.
पाहायला गेलं तर राज्य सरकारनं कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्तीस हजार सहाशे कोटीची काहीतरी मदत जाहीर केली, परंतु याच मदतीनंतर किसान सभेचे जे जिल्हाध्यक्ष अजयजी बुरांडे आहेत त्यांनी एक पोस्ट करून एक संभ्रम निर्माण केलाय की छत्तीस हजार सहाशे कोटीची मदत जाहीर केली, परंतु जी आर कुठेतरी अकरा हजार कोटीचा काढला. याबाबत काही माहिती आपल्याकडे
नाही? याबाबत आमच्याकडे अद्याप काही माहिती आलेली नाही. आम्ही शंभर टक्के याची माहिती घेऊ.
आता तुमच्या जे आमरण उपोषणाला कोणी कोणी भेटी दिल्या, एकंदरीत सामाजिक संघटना असतील, पक्ष कार्यकर्ते असतील, नेते पुढारी असतील, यापैकी कुणी कुणी भेटी दिल्या? जसं की विरोधी पक्ष नेते रावसाहेब दानवे यांनी सुद्धा तुम्हाला व्हिडिओ कॉल केल्याचं समजत आहे.
हो, उपोषणाच्या दुसऱ्या दिवशीच आम्हाला आपले विरोधी पक्षनेते असणारे अंबादासदादा दानवे यांनी आम्हाला व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून संपर्क साधून जाहीर पाठिंबा आमच्या उपोषणाला दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्या तालुक्यातील अनेक ग्रामपंचायती असतील, त्याचबरोबर सर्वच पक्षाचे मग उबाठा गट असेल आपलं, त्याच्यानंतर महाविकास आघाडीचे सर्व नेत्यांनी या ठिकाणी आम्हाला उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. अनेक शेतकरी तालुक्यातील जवळपास आतापर्यंत नाही म्हणलं तरी तीनशे ते चारशे शेतकऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला उपोषणाला पाठिंबा देऊन भेटी दिलेली आहे.
तर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी अशी सुद्धा घोषणा केली घोषणा केली होती की प्रति टनामागं काहीतरी कपात करून शेतकऱ्यांच्याच ऊसातून पैसे कापले जातील आणि शेतकऱ्यांना दिले जातील. म्हणजे याचा अर्थ काय की शेतकऱ्यांचंच घ्यायचे आणि शेतकऱ्यांना द्यायचे. पण त्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक असं आवाहन केलं होतं की कुठंतरी शेतकऱ्यांचे पैसे कापण्यापेक्षा उद्योगपती, नेते पुढाऱ्यांच्या पगारी किंवा मोठ्या मोठ्या शासकीय कार्यालयातल्या अधिकाऱ्यांच्या पगारी कपात करून हे नुकसान भरपाईचे पैसे अदा करण्यात यावे, शेतकऱ्यांच्या ऊसाच्या पैशातून कपात न करता.
अगदी बरोबर आहे, कारण मुख्यमंत्री साहेबांनी त्या दिवशी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं, म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यांना मदत करायची म्हणून शासनानं आवाहन केलं होतं की तुम्ही सर्वांनी आम्हाला मदत करा, पण मी तुम्हाला खरं सांगतो की या ठिकाणी उपमुख्यमंत्री आपलं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये जे जे कारखानदार आहेत की जे काटा मारतायत अशा कारखानदारांनी जर मदत नाही केली तर मी येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावरती कारवाई करतो. मग माझा एक शेतकरी पुत्र म्हणून त्यांना प्रश्न आहे की खरंच जर या ठिकाणी जर कारखानदार काटा मारत आहेत तर मग आतापर्यंत आपण या कारखान्यांवरती कारवाई का केली नाही? जर तुम्हाला माहिती आहे की शेतकऱ्यांची लूट या ठिकाणी कारखानदार करत आहेत हे तुम्ही आज सांगितलं, मग याच्या अगोदर अशा किती कारखान्यांनी या ठिकाणी शेतकऱ्याची लूट केलेली आहे, म्हणजे किती मापात पाप केलेलं आहे असा प्रश्न आम्हाला पडतो. आता जसं की आज अदानी असतील, अंबानी असतील, लोढा असेल, विजय माल्या असेल, असे अनेक मोठमोठे उद्योगपती आहेत की जे हजारो कोटींचं त्यांचं कर्ज माफ होतं. काही जण हजारो कोटी घेऊन या ठिकाणाहून पळून गेलेले आहेत. मग तुम्ही शेतकऱ्यांना एक लाखासाठी पन्नास हजारासाठी जर बँकाचा नोटिसा जात असतात मग या जगाचा पोशिंदा शेतकरी.
तो तर काही त्यांना तर काही कधी कोणाला फसवलेलं नाहीये, कधी कोणाचं लुटलेलं नाहीये, लुबाडलेलं नाही. मग त्याच्यावरतीच अशी सक्ती का, असा अन्याय का? एक आज जर पाहायला गेलं, आज शेतकऱ्याला त्याच्या मुलांना शिकवायचं कसं, त्याच्या घरच्या उपजीविका भागवायची कशी? परत आज आपण बघतोय प्रत्येक गोष्टीवरती शेतकरी टॅक्स भरतोय. जनता म्हणजे शेतकरीच आहे ना, आम्ही टॅक्स भरतोय. आज खताचं पोतं जर घ्यायचं गेलं म्हणलं तरी त्याला दोन हजार रुपये एका पोत्याला लागतात. आम्हाला बेनिफिट काय आहे त्याच्यामधून? तर आमची शासनाला विनंती की आपण जसं धनदांडग्यांचं कर्ज माफ करतात तसं आमच्या या बळीराजावरती आपण दया दाखवावी आणि खरंच तुम्हाला या गोष्टीचं खूप मोठं पुण्य लागणार आहे. तर कर्जमाफी आताच करणं गरजेचे आहे.
आपल्यासोबत दुसरे उपोषणकर्ते रमेशजी ढाकणे सुद्धा आहेत. दादा, काय पहा, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आता कुठेतरी जोर धरू लागलेल्या आहेत आणि तुम्हाला अनेक संघटना, पक्ष कार्यकर्त्यांचा पाठिंबा सुद्धा मिळालेला आहे. पण पाहायला गेलं तर ह्या कुठेतरी तुटपुंजी मदत जी सरकारने जाहीर केली, परंतु या मदतीनंतर सुद्धा काही प्रशासकीय अधिकारी, तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, हे जे अधिकारी आहेत हे कागदी घोडी नाचून शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास करतात. काय प्रतिक्रिया?
त्रास नाही तर काय, जाणीवपूर्वकच त्रास आहे ना. मुख्यमंत्री काय म्हणले होते आपल्याला विधानसभेच्या अगोदर, मी सातबारा कोरा करेल. किती वेळेस म्हणले होते? कोरा कोरा कोरा, तीन वेळेस म्हणले होते. मग कोरा कोरा तर एकच वेळेस कोरा करून दाखवा ना आम्हाला तुम्ही. तीन वेळेस कशाला कोरा करतात? एक वेळेस कोरा करा आणि मग खरंच शेतकऱ्याचे माबाप कोण आहे ते कळेल ना आम्हाला. जसं उद्धव ठाकरेंना सातबारा कोरा केली अथवा कर्जमाफी केली, तसं यांनी काय केलंय? यांचं आश्वासन नुसते पोकळी आश्वासन आहे, आम्ही कर्जमाफी करू. ठीक आहे, कर्जमाफी करू, नाही केली, ह्याच्यात लबाडी त्यांची झाली. परत आता त्यांनी मरागामध्ये एक साडेतीन लाख रुपये हेक्टरी दिले त्यांनी, ते साडेतीन लाख रुपये हेक्टरी दिले तर त्या शेतकऱ्यानं डोक्यावर माती आणून भरायची का? कशाने माती भरायची त्या शेतामध्ये? त्याच्या नदी काठची अडीच एकर जमीन खरडून गेली, त्या अडीच एकरमध्ये कशाने भरणार माझा शेतकरी? त्यांनी एक रकमी त्या शेतकऱ्याला पैसे द्यावा. तुम्हाला किती द्यायचे? साडेतीन द्यायचे आहेत का? तुम्ही सव्वा तीन द्या, तीन द्या, पण एक रकमी त्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावं. दहा लोकांचे खाते घ्यायचे, पुन्हा त्या शेतकऱ्यांना घरोघर हिंडायचं, त्याचे खाते बँकाचे खोलायचे, ह्याचे पैसे कोण द्यायचे? शासन देणार आहे का आम्हाला पैसे ते?
म्हणजे याचा अर्थ असा आहे की जो आता रोजगार हमी अंतर्गत जो भ्रष्टाचार होता विहिरीमध्ये असेल किंवा इतर शासकीय योजनेमध्ये असेल, तोच भ्रष्टाचार पुन्हा एकदा कुठेतरी मुख्यमंत्री पुन्हा एकदा समोर येणार आहे.
हो, उपाळला उपाळला वर समोर शंभर टक्के येणारच आहे की हो साहेब, काय नाही येणार. दहा लोकांचे मस्टर काढायचे म्हणजे एका मस्टरला पाचशे रुपये घेत होतो अधिकारी. मग मला सांगा दहा मस्टरचे पैसे किती चालले आपले, आणि हाजरी काय पडेल त्याच्यामध्ये? परत मुख्यमंत्री काय म्हणले होते, अहो हे आम्ही की दोन दोन वर्षाची पावती महसूल पावती देणार नाही.
जमीन मुसलची पावती.
कधी म्हणले होते? परवा दिवशी. काल पावती भरली एका शेतकऱ्याने. म्हणजे भ्रष्टाचाराचं काय झालं? भ्रष्टाचार झाला नसता काय झालं हे आता? त्या शेतकऱ्याकडून दोनशे रुपये नाही दिले तर तुला पीक विमा भेटणार नाही म्हणजे दिले शेतकऱ्यांना, ती पावती आम्हाला आणून दिली शेतकऱ्यांना. आणि त्या शेतकऱ्याच्या मुलीचं सत्तावीस तारखेला लग्न आहे, त्यांचाही मग कधी भेटायचा? आणि लग्न कधी लागायचं त्या लेकराचं? आणि ह्यांनी जर नाही पावती दिली तर विमा भेटणार नाही.
पण सगळी फसवणूकच घेऊ साहेब.
तर पा- पाहायला गेलं तर आता अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्तीस हजार सहाशे कोटीच्या काहीतरी मदत घोषणा केली, परंतु कुठंतरी ही मदत तोकडी आहे. पण ही मदत जमा करण्यासाठी शेतकऱ्यांच्याच पिकाचे म्हणजेच ऊसाचे पैसे कपात करून तेच शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत, याला काय म्हणता येईल?
आता मला सांगा, एका कारखान्याला एका शेतकऱ्याच्या पाचशे टन ऊस गेला, पाचशे टनाचे पंधरा रुपयाने पैसे किती झाले? किती होतात पैसे? मग पर शेतकऱ्याचे असे पैसे किती झाले शासनाला? शे दोनशे कोटी तर शासनाचे, शासन शेतकऱ्याला जमा करायला ना, मग काय दिले आपल्याला ते?
त्यांना पुन्हा एक असं एक म्हणलं होतं की कारखान्याकडून शेतकऱ्यांची लूट होत होती, त्या कारखान्यांना आम्हाला पैसे द्यावे. लूट होत होती म्हणजे काटा मारला जात होता, इतर एफ आर पी असेल काय असेल ते.
हो, अहो मग काटा मारला जातो त्या कारखान्याचे नाव डिक्लेअर करा ना तुम्ही. तुम्ही गृहमंत्रीत ना आणि राज्याचे मुख्यमंत्रीत ना, जगाचे पोषण, महाराष्ट्राचे पोषण म्हणून तुम्ही सांगतात, तुम्हाला नाव माहिती का चोरून ठेवतात नाव तुम्ही तुम्ही त्या कारखान्याचे? त्या कारखान्याचं नाव डिक्लेअर करा ना, त्यांचा कारखाना असू द्या ना, मग कळा ना खरा मुख्यमंत्री कोण आणि काय करायला ते. का नुसतं मला माहित आहे, काय माहित आहे? नाव डिक्लेअर करा एका तरी कारखान्याचं, ह्या कारखाना काटा मारताय, मग आम्ही त्या कारखान्यात जाऊन उपोषण करू, तुम्ही काटाच मारला, त्याचा काहीतरी पुरावा बघावा लागेल ना आपल्याला. का नुसतं तोंडी मारतात त्या कारखान्याचं मला माहित आहे, कोण्या कारखान्याचं माहित आहे? त्याच्या विरोधामधल्या कारखान्याचं माहित आहे, त्याच्या सत्तेमधल्या कारखान्याचं माहित नाही, त्याच्या सत्तेतल्या कारखाना एकही काटा मारीत नसेल का? असं नाही करायला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी. त्या कारखान्याचं नाव डिक्लेअर करा ना तुम्ही, कोणता सत्तेतला असू दे की बाहेरला सत्तेतला असू, विरोधकाचा असू द्या, त्यांचं नाव तुम्ही डिक्लेअर करा, मग आम्हाला कळेल की खरंच मुख्यमंत्री त्या कारखान्याचं नाव डिक्लेअर करतोय.
काय आता पुढचं पाऊल काय असणार आहे? तुम्हाला काल तहसीलदार साहेबांनी भेट सुद्धा दिली, एकंदरीत त्यांच्यात आणि तुमच्यात काय संवाद झाला?
त्यांच्या त्यांनी सांगितलं आम्हाला सहकार्य करा, आम्ही त्यांना सहकार्य करू, पण आमच्या मागण्या आमच्या मागण्या त्यांनी कुठपर्यंत पाठपुरावा केला त्याचा काहीतरी आम्हाला पुरावा द्यावा लागेल ना. समजा त्यांनी इथून आमची मागणी घेतली या आणि मागणी घेऊन बीड कलेक्टरला दिली अथवा नाही दिली, ते आम्हाला तरी काय माहिती. त्यांनी दाखवा ना आम्हाला ही पावती कलेक्टरपर्यंत पोहोचली केली, कलेक्टरनं वरिष्ठापर्यंत पोहोचली केली, असे आम्हाला काहीतरी पुरावा द्यावा ना. नंतर आम्ही त्याचा विचार करू, आमचा काय विचार करायचा आहे ते नंतर विचार करता येईल ना. असं आम्ही काय विचार करणार? फक्त दिलं असं आम्हाला आणून दाखवणार तुम्ही, पण कुठपर्यंत दिलंय ते दाखवा ना आम्हाला. मुंबईपर्यंत गेले का पुण्यापर्यंत गेले का बीडमध्येच अडकले?
आता उपोषण तुमचं प्रशासनाने दखल घेतलेलीच नाहीये, परंतु आता हे उपोषण कसं असणार आहे? सोमवारी सुद्धा मोठी बैठक होणार आहे, या ठिकाणी शेतकरी पाठिंबा देणार आहे समजत आहे.
याच्यापेक्षा तीव्र आम्ही उपोषण करणार आहे. आम्ही असं ठरवलं दोघांनी, एक तर त्यांचा आम्ही काहीतरी जी आर घेऊन जाऊ अथवा आमची इथून जाऊन मातीच त्यांना करावं लागेल शासनाला. इथपर्यंत आमची तयारी आहे. आम्ही पण उठणार नाहीत, मागं हटणार नाहीत. शासन कुठपर्यंत पळतं पळू दे, आम्ही त्यांच्या मागं जाऊच ना, पण इथून आम्ही जागा सोडणार नाही. आम्ही असा ठाम निर्णय घेतलेला आहे.
त्या होत्या उपोषणकर्त्यांच्या प्रतिक्रिया. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्याचे मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस होते त्यांनी आश्वासनांचा आश्वासनाचा पूल बांधलेला आहे, छत्तीस हजार सहाशे कोटींची मदत जाहीर केली, परंतु किसान सभेचे जे जिल्हा अध्यक्ष अजयजी बुरंडे यांनी दोन दिवसापूर्वीच एक सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल केली होती की कुठेतरी घोषणाबाजी जी केली त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी जी आर काढलेला आहे, कुठेतरी अकरा हजार कोटीचा जी आर काढलेला असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. ती पोस्ट सुद्धा व्हायरल झालेली, परंतु कुठेतरी शेतकऱ्यांच्याच पिकाचे पैसे कपात करून शेतकऱ्यांना देणार आहेत असं सुद्धा समोर आलेलं आहे. आणि बोलत बोलत देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितले की शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे देत असताना कुठेतरी कारखानदाराकडून शेतकऱ्यांची पिळवणूक होती आहे असा सुद्धा मुद्दा समोर आला होता. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या त्या कारखानदारांची नावं घोषित न केल्याने या ठिकाणी सुद्धा तीव्र पाहायला मिळालं. एकंदरीत आता यांचं विजय बडे आणि रमेश ढाकणे यांचं उपोषण तीव्र होत चालले. त्यांचा आज चौथा दिवस आहे. त्यांच्या तब्येतीमध्ये सुद्धा बिघडत चालले, त्यांची तब्येत बिघडत चालली. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांची तपासणा तपासणी देखील केलेली, त्यांना इलाजासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याचा सल्ला देखील दिलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर या उपोषणामध्ये आता काय घडामोडी घडतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, परळी.